बांधवांडो सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करायचंय एकोणीस ते चोवीस आम्हाला जरा सासुरवास होता सारखं मुदी मुळ आलं मुदीमुळ आलं मुदी मुळ आलं करायचे त्यांना सांगितलं मी बाबारे हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेले कडवट शिवसैनिक त्याचा हा लोकसभा मतदारसंघ आहे ज्यावेळेस मोदीचं नाव राजकारणात नव्हतं किंवा त्यांचा राजकारणात जन्म झाला नव्हता त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःच्या ताकदीवर स्वतःच्या हिमतीवर कल्पना तई नरीर एक खासदार झाल्या होत्या आणि शिवाजी बापू कांबळे हे दोन वेळेस खासदार झाले होते पण त्यांचं का दुसण्या देणं बंदच नव्हतं मग मी भगवंताच्या चरणी एवढीच प्रार्थना केली की भगवंता मोदी सोबत असताना मी एक लाख सत्तावीस हजार मतांना निवडून आणतो आता एक संधी अशी दे की मोदी विरोधात असावे आणि मी एक लाख सत्तावीस हजारापेक्षा किमान एक का होऊन आपण आगाव मत घेऊन निवडून यावं अशी विनंती मी भगवंतांच्या चरणी केली आणि काय गंमत देशाचे पंतप्रधान विरोधात सुरत मार्गे गुवाहाटीला पालते पडलेले चाळीस त्याच्यातून तयार झालेलं एक फुल दोन हाफ ती विरोधात ह्या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात तुम्हाला माहित आहे लोकसभेची रॅली होती धाराशिवला एक औशाचे आमदार होते आणि दुसरे बारशीचे आमदार औसाला म्हणायचं औसा औसा म्हणलं ही गाडीत सीट भरायली ती काय करायली ती की म्हणलं ती म्हणायचं औसा लीड देणार म्हणायचे बारशी लीड देणार मला वाटतं दोघांच्या स्पर्धेमध्ये काय अवस्था बारशीनं नावशानं केली आता काय मी परत सांगायची आवश्यकता नाही बांधवानो आपण लोकांमध्ये असलो लोकांचा संपर्क आपला असला आपण लोकांसाठी कार्यरत असू आणि लोकांना लोकांमध्ये राहून लोकांच्या समस्या सोडवणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण पटलेले असू तर या जगातली कुठलीही ताकद तुम्हाला लोकशाहीच्या मार्गाने निवडून येण्यापासून रोखू शकत नाही आज एवढे सगळी माणसं विरोधात पैशाचा तर महापूर होता अतिवृष्टी पण बांधवाडो त्या सगळ्यावर लात मारून तुम्ही तब्बल तीन लाख तीस हजार इतक्या मताधिक्यानं म्हणजेच मोदी आलो मोदीमुळं आलो म्हणणाऱ्याला साठी मोदींपेक्षा दुप्पट मतानं मला लोकसभेत पाठवायचं काम तुम्ही केलं महाराष्ट्रात क्रमांक दोनच लीड हे तुम्ही निवडून दिलेल्या ओम राजे निंबाळकर या खासदारच आहे तिथं सुद्धा थोडा रडीचा डाव झाला दोन नंबरला एक नंबरच्या मशीनवर दोन नंबरचं चिन्ह आपलं माझं नाव ओमप्रकाश राजे निंबाळकर चिन्ह मशाल दुसऱ्या नंबरच्या मशीनवर सुद्धा दोन नंबरला आमच्या कळम तालुक्यातला एक निंबाळकर हुडकून आणला त्यांनी तिथं उभा केला त्याच चिन्ह काय चिमणी ती मशालन चिमणी जर बघितली तर सख्यात सुरत भावासारखं दिसायची ती ओळखूच येत नव्हतं बोंबल्लं वीस हजार मत चिमणीवर दणकं दिलं तुम्ही बांधवान होते मशालीचं मतदान होतं ते मतदान जर मशालीवर पडलं असतं तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबर न निवडून आलेलो खासदार हा तुमचा ओम राजे निंबाळकर राहिला असता मी भाषण ऐकतोय तसा मी सुसंस्कृत माणूस आहे बर मी कसा आहे ही लोकांनी दाखवलं का नाही ना हो मी लबाड असतो मी पशिवणारा असतो मी वाईट वागणारा असतो मी तुमच्या संपर्कात न राहताना ती स्टेट गोळा करणारा असतो तर तुम्ही माझी लायकी माझ्या मतपेटीतून मला दाखवली असती का नाही आज काही काही लोकांना ती सहनच होई नाही पचन होई नाही काय बोलता तुम्ही राजा भाऊ तुम्ही मला लोकसभेत तुम्ही मला लोकसभेत त्याच्यापूर्वी सांगायचंय की तुम्ही मला विधानसभेत हाताला धरून नेलं होतं खरंय मी काही लबाड कधी सांगतच नाही प्रामाणिकपणे कबूल करतो बरोबर आहे पण मला एका गोष्टीची आठवण करून द्यायची एकोणीसला तुम्ही माझा प्रचार केल्याच्या नंतर सुद्धा फक्त नऊशे बेचाळीस मताची लीड माझी बार्शी तालुक्यात होती बार्शी विधानसभेत होती बरोबर आहे का नाही तरी सुद्धा नऊशे बेचाळीस मताच्या उपकाराचं ओझ मी प्रामाणिकपणे पाच वर्ष पार पाडलं बांधवानो त्यांना फक्त एवढंच जाऊन सांगा की तुम्ही माझ्या विरोधात धडधाकट ह्या दोन हजार चोवीसला ला अख्ख गाव ना गाव होय गल्ली ना गल्ली बोल ना बोल किती आकांड तांडव जणू स्वतः उमेदवार असताना सुद्धा इतकं पळालं नसताल तुम्ही तेवढं त्या आमच्या राणापाटलाच्या त्या गायबाण्यासाठी पळाला आणि तेवढं पळून तेवढं पळून बघा तेवढं पळून ही तालुका मला चोपन्न हजार मतान प्लस राहिला किती चोपन्न हजार मतान आता मला तुम्ही सांगा बाबा माझं माझ काय कर्तृत्व आहे का नाही माझं काय काम पटलं का नाही तुम्हाला मग त्यांना समजून सांगा ना माझे हात जोडून विनंती आहे त्यांना सांगा की तुम्ही मला बोट धरून जरी लोक विधानसभेत नेला असलं तरी त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीनं लोकांसोबत कसं वागावं वा। मला वाटतं ही शिकवण माझे वडील कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांनी मला दिलेली आहे ती शिकवण मी मोडलेली नाही